आज आपण वीकेंड स्पेशल अशी सोप्या पद्धतीने अगदी पटकन तयार होणारी अशी गावरान पद्धतीची अंडा थाळी बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आणि योग्य प्रमाणात पटकन तयार होणारी ही थाळी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. आता पहिल्यांदा अंडा करीसाठी आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथं अर्धी वाटी मी सुकं खोबरं आहे ते किसून घेतलेलं आहे. हे छान हलकं गुलाबी होऊस तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथं छान असं गुलाबी कलर आलेला आहे. आता ह्याच्यात मी 2 चमचे तेल घालून ह्यात एक उभा मोठा चिरलेला कांदा आहे तो घेतलेला आहे. कांदा पण आपल्याला एकदम गुलाबी होऊस तोपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. म्हणजे वाटणाला आपल्या छान अशी तरी येते आणि कलर पण खूप छान येतो. आता त्यातच मी एक 4-5 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. 1 इंच आल्याचा तुकडा आहे तो पण आपल्याला कांद्यासोबत छान परतून घ्यायचा आहे. म्हणजे त्याचा आल्याचा आणि लसणाचा जो कच्चेपणा आहे तो निघून जातो. इथं कांदा छान परतून झालेला आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण कुकर लावून घेऊया. आता आपण इथं जिरा राईस बनवणार आहोत. अगदी पटकन कुकरमध्ये जिरा राईस बनवायचा आहे. इथं 1.5 वाटी तांदूळ घेतलेला आहे, ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता कुकरमध्ये आपल्याला एक 2 चमचे तूप घालायचं आहे. तूप छान एकदम हलकंसं गरम झालं की मग यात आपल्याला एक मोठा चमचा जिरे घालायचा आहे. जिरे जास्त घाला कारण इथं जिरा राईस आपण बनवतो आहे. तुपामध्येच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली की छान असा भाताला स्मेल येतो. आता हा तांदूळ आहे तो स्वच्छ आपल्याला नितळून घ्यायचा आहे आणि तो आपल्याला कुकरमध्ये घालून 1-2 मिनटं छान परतून घ्यायचा आहे. म्हणजे हलकासा तो कोरडा होतो आणि तो मोकळा होतो, म्हणून इथं छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. कुकरमध्ये आपल्याला जिरा राईस हा असा पटकन तयार करता येतो. आता तांदूळ छान परतून झालेला आहे. आता ह्याच्यात आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे. 1.5 वाटी तांदूळ घेतला होता तर 3 वाट्या मी इथं गरम पाणी घेतलेलं आहे. ही योग्य प्रमाण आहे. जेवढा तुम्ही तांदूळ घ्याल त्याच्या दुप्पट हे पाणी घालून इथं आपल्याला एक उकळी आणून द्यायची आहे. चवीनुसार ह्याच्यात मीठ घातलेलं आहे. आता भाताला उकळी आलेली आहे. मीडियम गॅसवर ह्याला फक्त 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 2 शिट्ट्यामध्ये आपला इथं जिरा राईस तयार होतो. आता हे वाटण आपलं एकदम थंड झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथं कांदा आणि लसूण आलं काढून घेतलेलं आहे. खोबरं पण छान थंड झालेलं आहे. आता त्याच्यात आपल्याला कोथिंबीर घालून असं पाणी थोडंसं घालून इथं जाडसर वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता ज्या कढईमध्ये आपण कांदा भाजून घेतला होता त्याच कढईमध्ये इथं 3 चमचे मी तेल घातलेलं आहे. आपल्याला इथं करी करायची आहे त्यामुळे जरासं जास्त तेल लागलं जातं. आता ह्याच्यामध्ये हे आपल्याला वाटण घालून घ्यायचं आहे. वाटण आपल्याला तेलामध्ये 1-2 सेकंद छान परतून घ्यायचं आहे. 1-2 सेकंद छान परतून झालं की ह्यात आपल्याला मसाला घालून घ्यायचा आहे. इथं एक मोठा चमचा मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. थोडीशी हळद घालायची आहे. आता हे लाल मिरची पावडर आहे, ती कलर येण्यासाठी इथं काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा वापरलेली आहे. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत वाटणाला म्हणजेच मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही छान परतून घ्याल तेवढाच तुमचा तर्री आहे ती छान अप्रतिम तयार होते. आता कुठलंही प्रकारचा रस्सा किंवा वाटणाची करी वगैरे करताना इथं गरम पाणीच वापरायचं आहे. आता ह्याच्यात मी जेवढी आपल्याला करी तयार पाहिजे आहे किंवा रस्सा पातळ घट्ट जसा हवा आहे तसं मी ह्याच्यात पाणी ॲड केलेलं आहे. आता इथं बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे. आता ह्याच्यात चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ हे शेवटी घाला, कारण आपण जेवढं पाणी ॲड करतो त्यानुसार आपल्याला ह्याच्यात मीठ घालून घ्यायचं आहे. इथं मी अंडी उकडून घेतलेली होती. आता हे 4 अंडी ह्याच्यात घातलेली आहेत. आता तरीला पण छान अशी उकळी आलेली आहे. आता ह्याच्यात 1 चमचा हा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. गरम मसाला तुम्ही शेवटी घाला, म्हणजे जो गरम मसाल्याचा सुवास असतो तो छान मस्त असा उतरला जातो. इथं आपली अंडा करी तयार झालेली आहे. आता आपल्याला भाकरी करून घ्यायची आहे. इथं मी ज्वारीचं 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे. आता ह्याच्यात मी थंडच पाणी घेतलेलं आहे, कारण हे पीठ आहे ते माझं ताजं आहे. जर तुमचं पीठ जर शिळं असेल किंवा एक 8 दिवसा पाठीमागचं पीठ असेल तर तुम्ही थोडंसं कोमट पाणी वापरून हे छान असं भाकरीचं पीठ मळून घ्या. जेवढं तुम्ही भाकरीचं पीठ छान मळून घ्याल तेवढी भाकरी छान अशी टम्म फुगली जाते. इथं मी एक भाकरी करून दाखवते. थोडंसं पीठ आपल्याला ताटाला लावून घ्यायचं आहे आणि एका बाजूनं छान अशी थापून घ्यायची आहे. जर ताजं पीठ असेल तर भाकरी पटकन छान अशी थापली जाते.
हलकंसं पीठ हाताला लावून तुम्ही गोल गोल अशी कडेनं थापून घ्यायची, म्हणजे भाकरी आपली छान अशी पातळ आणि एकसारखी होते. भाकरीचा तवा हा आपण भाकरी करत असताना हा फुल गॅसवर असू दे, कारण त्याशिवाय भाकरी छान भाजली जात नाही. इथं भाकरी छान आपण तव्यावर घालून घेतलेली आहे. पाणी लावून घ्यायचं आहे भाकरीला एका बाजूला. हलकंसं भाकरीचं पाणी जर कोरडं कोरडं होतं तेव्हा आपल्याला ही पलटून घ्यायची आहे. इथं बघू शकता खालची बाजू पूर्ण छान भाजली गेलेली आहे. ही बाजू खालची बाजू पण छान भाजली गेल्यानंतर इथं मी तव्यातच तुम्हाला भाजून दाखवते. अगदी छान अशी फुलली जाते. इथं मस्त अशी आपली टम्म अशी फुगली गेलेली आहे भाकरी. इथं मस्त अशी आपली थाळी अगदी कमी साहित्यात आणि पटकन तयार झालेली आहे. तरीला अंड्याच्या तरीला पण इथं बघू शकता मस्त अशी तर्री आलेली आहे करीला. अगदी सोप्या पद्धतीने आणि पटकन तयार होणारी अशी ही थाळी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि अजूनही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. शेजारची बेल आयकॉनची घंटी आहे ती प्रेस करा, जेणेकरून मी नवीन नवीन रेसिपी टाकते तेव्हा पहिल्यांदा तुमच्याकडं नोटिफिकेशन येईल. आणि ही रेसिपी तुम्ही नातेवाईकांसोबत, फ्रेंडसोबत शेअर करा. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. Thank you.